आणि मला त्याचा उल्लेख आहेत आणि एवढ्या वेळेस विमानतळची भूमिका मांडूनसुद्धा आमचं विमानतळ इतर झालं पाहिजे आणि इतर झालं पाहिजे कसं शहराच्या आत असणार आहे हे किती दिवस टिकणार आहे इथं पण आम्ही म्हणतो की ठीक आहे सत्ता त्यांची आहे चालू द्या तेवढं तरी चालू द्या पण ती ही चालत नाही पण आम्ही आरोग्याना कुमार शिंदेने जरी ती जागा तिकडची घेतलेली असली तरी भविष्याकरता इंटरनॅशनल एअरपोर्ट तिथं करण्याकरता आमचं नाव बाजूला काढलं तरी कचऱ्याच्या पेटीत टाकलं तरी चालेल पण सोलापूरचं विकासासाठी बोरामणीचं विमानतळ होणं अतिशय महत्वाचं आहे हेही मी आपल्याला सांगितलं तसं आम्हाला क्रेडिट मिळून न मिळून तशा अनेक गोष्टी मी सोलापुरात केल्या कधी क्रीड साय हॉस्पिटल किती साली आम्ही केले कामगारांच्या करता